तर रामराम मित्रांनो, ऊस पिकामध्ये नेमकं कोणत्या आंतरपिकाची लागवड करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता ऊस प्लस भगर या पिकाची लागवड केलेली आहे. बऱ्यापैकी 5 फूट 2 ओळीमधलं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, ऊस प्लस राळे या पिकाची आपल्याला लागवड केलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचं जे महत्त्वाचं पीक आहे तर ते ऊस प्लस गहू या पिकाची आपण लागवड करू शकतो. मित्रांनो, पुढच्या टप्प्यामध्ये जर आपण आलो तर ऊस प्लस हरभरा या पिकाची आपण लागवड करू शकतो आंतरपीक म्हणून. त्याच्यानंतर मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं ऊस प्लस लसूण बेडवरती लागवड होते. मित्रांनो, जास्तीत जास्त उत्पन्न तुम्ही यांसारख्या पिकातून मिळू शकता. ऊस प्लस लसूण किंवा ऊस प्लस कांदा या पिकाची लागवड करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऊस प्लस कोबी फ्लावर या पिकाची सुद्धा लागवड करू शकता. निश्चितच जबरदस्त बेडवरती लागवड केल्यामुळं तुमच्या आंतरपिकाचं सुद्धा जे काही उत्पादन आहे तर ते तिथं वाढणार आहे. कमी खर्चामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, ऊस प्लस बीट या पिकाची सुद्धा लागवड करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो, ऊस प्लस तुम्ही जे काही गाजर असतं तर गाजर. मित्रांनो, अशा विविध जे काही आंतरपिकं आहेत तर तुम्ही या आंतरपिकाची लागवड करू शकता. त्याच्यासोबतच तुम्ही काकडी या पिकाची सुद्धा लागवड करू शकता कदाचित. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कृषीमित्र विशाल या पेजला फॉलो नक्की करून घ्या. धन्यवाद.